प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र मुक्तासाठी सागर हर्षचं थोबाड फोडणार आहे. हर्ष आणि सावनीला आता सगळ्यांच्या समोर मुक्तासाठी हर्षने आता त्यांना चांगलाच दणका दिलेला आहे. मुक्ताच्या विरोधात एक शब्द ऐकणार नाही, कारण मुक्ता माझी बायको आहे, तिच्याबद्दल एक उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही. यावरती मुक्ताला आता सागरमधील प्रेमाचा प्रत्यय आलेला असतो. म्हणजे आत्तापर्यंत रूढ, आगाव आणि इतका उद्धट वाटणारा सागर आपल्यासाठी हा स्टँड घेतोय हे म्हटल्यावरती मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं, मुक्ताचं ऊर अगदी भरून येतं आणि आता मुक्ता रडायला लागते. या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर सागरची एक वेगळीच बाजू समोर येणार असते आणि सागरच्या या वागण्यामुळे आता मात्र सागरचा खरा चेहरा, खरा चांगला चेहरा मुक्ताला समजतो आणि इथूनच मुक्ता सागरच्या प्रेमाची नवीन गोष्ट सुरू होते आणि हर्ष आणि आता सावनी यांना जबरदस्त झटका बसतो. आत्तापर्यंत मुळमुळीत असणारा सागर बायकोसाठी इतका चांगला स्टँड घेतोय हे बघताच दोघांचे धाबे दणाणतात. आत्तापर्यंतच्या मागच्या दोन ट्विस्टमध्ये आपण पाहिलेलं आहे की आधी आधी सईने सांगितलेलं असतं की कोर्टामध्ये मी सावनीकडे राहणार, पण हर्षने तिला धमकावल्याचं तिने कोर्टापुढे सांगताच कोर्टाकडून आता सईची कस्टडी मुक्ताकडे द्यायची असते. पण त्या दिवशी सईचं सामान घरी असल्यामुळे पुन्हा हे दोघंजणं सईला घरी घेऊन येतात. सावनी सांगते, हर्ष काय गुन्हा केलास रे तू, का तिला धमकवलंस? कोर्टामध्ये तिने तुझ्या विरुद्ध साक्ष दिली ना, पुढल्या वेळेला तिला धमकवलंस आणि तिने कोर्टात सांगितलं तर तुला जेलमध्ये जाता देईल, कळते ना तुला? त्यामुळे तिच्या वाटेला जाऊ नको, सई वाटते तितकी साधीभोळी नाही आहे. यावरती हर्ष म्हणतो, लक्षात ठेव, तू माझ्या वाटेला जाऊ नको. यापुढे सुद्धा माझ्याकडे असा प्लॅन आहे ना की काहीही करून त्या सागरला मी जिंकू देणार नाही. सईला मी माझ्याच ताब्यात ठेवणार, तू बघशीलच. सावनी म्हणते, इतकं सगळं घडलं तरी तुला ओव्हर कॉन्फिडन्स आहे का की सईला तू तुझ्या ताब्यात ठेवू शकशील? हर्ष म्हणतो, ओव्हर कॉन्फिडन्स नाही, मला कॉन्फिडन्स आहे की मी सईला ठेवणार. माझ्याकडे एक भन्नाट प्लॅन आहे आणि अजूनही कोर्टाकडून ताकीद मिळून सुद्धा आणि सईची कस्टडी मुक्ताकडे द्यायला सांगून सुद्धा हर्षवर्धन आणि सावनी यांच्या डोक्यामध्ये 100 प्लॅन चालू असतात. काय करावं की जेणेकरून सई आपल्याकडे राहील, सागरला पाडता येईल. आणि हर्ष आपला प्लॅन सावनीला सांगतो. दुसऱ्या दिवशी कोर्टाने सांगितल्याप्रमाणे सईला घेऊन आता हर्ष आणि सावनीला मुक्ता आणि सागर यांच्याकडे द्यायचं असतं. दोघंजणं सईला घेऊन निघतात खरे, पण त्यांचा प्लॅन ॲक्च्युली वेगळाच असतो. हर्षवर्धन आणि सावनी सईला घेऊन येतात. सागरच्या समोर आल्यावरती सागर म्हणतो, मी सांगितलं होतं ना की काहीही झालं तरी सईची कस्टडी मीच ठेवणार. यावरती हर्षवर्धन म्हणतो, का रे इतका कुणाच्या जीवावरती उड्या मारतोस? त्या मुलीने म्हणजे मुक्ताने तुझ्या सईसाठी तुझ्याशी लग्न केलं यासाठी. यावरती आता मात्र इकडे सागर म्हणतो, खबरदार, खबरदार जर तिच्याविषयी काही बोलाल तर. त्यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, का नको बोलू, तिच्या आडून तू सईला मिळवण्याचा प्रयत्न केलास, तू रिअल जेंटलमॅन असतास ना तर मात्र सईला तू आपल्या ताब्यात घेतलं असतंस, सईला स्वतःहून कन्व्हिन्स केलं असतंस, स्वतःच्या जोरावरती लढला असतास ही लढाई, असं म्हणत हर्षवर्धन मुद्दाम आता इकडे चिडवण्याचा सागरला प्रयत्न करत असतो, जेणेकरून सागर चिडेल, मुक्तासमोर त्याचं एक रौद्ररूप येईल, मुक्ताला समजेल की आपण याच्यासोबत लग्न करून खूप मोठा गुन्हा केलाय. यासाठी हर्ष जरी सागरला चढवत असला तरी इकडे सावनीने एक गोष्ट केलेली असते. सावनी मुक्ताच्या समोर येते आणि आता सईला घेऊन ती मुक्ताकडे देणार, पण ती सईला चार गोष्टी सुनावते. सावनी सईला सांगते, तुझ्या इतकी लालची मुलगी मी पाहिली नाही आत्तापर्यंत. मला वाटत होतं की तू या लोकांसारखी नाही आहेस, पण पैशाच्या लालचेसाठी तू त्या सागरसोबत लग्न केलं. सागरची असलियत माहीत असूनसुद्धा सागरसोबत लग्न करणारी तू मुलगी पैशाची हवरी आहेस. तुला काही नाही ग सईचं प्रेम माया वगैरे, तू फक्त आणि फक्त पैशाच्या हव्यासापोटी सागरकडे लग्न केलंयस, सागरला लग्न करून आपल्या प्रेमाच्या जाळ्यात भुलवलेस. मुक्ता सांगत असते, सावनी तोंड सांभाळून बोल, पण सावनी कुठली ऐकायला आणि सईसमोर तमाशा नको म्हणून मुक्ता शांत राहिलेली असते. सावनी सांगते, अगं सागरसारख्या मुलासोबत लग्न करायला तीच मुलगी तयार होऊ शकते ज्या मुलीला आपलं स्वतःचं अस्तित्व नाही, पैशासाठी ती काही करू शकते आणि तुझ्यात तर अजून पण कमतरता आहेत, असं म्हणत सावनी आता सईबद्दल सईसमोरच इकडे आता मुक्ताला अद्वा तद्वा बोलत असते. सई हे सगळं ऐकत असते आणि सईच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला मुक्ता म्हणत असते, सावनी जरा तरी भान ठेव, सईच्या समोर बोलताना विचार कर, पण सावनी कुठली ऐकायला. मग आता सईला मुक्ता आतमध्ये पाठवते. सावनी म्हणते, तुझा हाच खेळ आहे ना, स्वतः आई होऊ शकत नाही, स्वतःचं लग्न कधी होऊच शकणार नाही आहे, म्हणून डबल गेम खेळलास, पैसेवाला सागर पटवलास, माझ्या सईला आपल्या जाळ्यात ओढलंस आणि मला या सगळ्यामध्ये तू फसवलंस, तू मला फसवलंस, असं म्हणत आता इकडे सावनी मुक्तावरती आरोपांची बरसात करते. इकडे तोपर्यंत हर्षवर्धन सागरला भडकवत असतो. सागरला सांगत असतो, ती मुक्ता, त्या मुक्ताच्या आडून तू गोळ्या मारतोयस, ती मुक्ता ती कसली, तिने तुझ्याशी लग्न केलं, तिचा काय हेतू आहे लग्न करण्याचा, तुझ्यावरती प्रेम करण्याची तुझी बिलकुल लायकी नाही आहे, त्या मुलीच्या मागे लपून हे सगळं करतोयस आणि त्या मुलीच्या जोरावरती हे सगळं करतोयस, मग ती मुलगी, ती मुलगी, हे सगळं ऐकून सागर खूप चिडतो आणि चिडलेला सागर बराच वेळ स्वतःला कंट्रोल करतो, पण अखेर त्याचा बॉम्ब फुटतो. तोपर्यंत मुक्ता तिकडे आलेली असते. सागर म्हणतो, काय चाललंय?
ती मुलगी, ती मुलगी, ती मुलगी माझी बायको आहे. आता तिच्याबद्दल रिस्पेक्टफुली बोल. बास झालं ती मुलगी, ती मुलगी. त्या मुलीबद्दल काही बोलण्याचा अधिकार मी कुणाला दिलेला नाही आहे. मुक्ता माझी बायको आहे आणि तिच्याबद्दल एक उणापुरा शब्द बोलशील तर इथे जिव्हाळ सोडून देईन तुझ्या हातामध्ये, असं म्हणत तो आता हर्षवर्धनला चांगलाच दम देतो. तितक्यात तिथे सावनी येते. सावनीला पण तो खडसावतो, माझ्या बायकोच्या वाटेला गेलीस, तिला जर काही वाटेल ते बोललीस तर मात्र गाठ माझ्याशी आहे, खबरदार, माझ्या बायकोला कुणीही बोलायची हिंमत करायची नाही, असं म्हणत सागर सगळ्यांना चांगलीच सुनावतो. आणि आता सागरच्या या रागामुळे सगळ्यांच्या समोर खूप मोठं सत्य येतं की आत्तापर्यंत इतका उद्धट आगाव मुक्ताला डिसरिस्पेक्ट करणारा सागर आज मुक्ताची बाजू घेऊन भांडतो आहे. लग्न झाल्यावरती मुक्ताचा चांगुलपणा समजल्यावरती आता सागरच्या मनामध्ये मुक्ताविषयी एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो. सागरने हर्षवर्धन आणि सावनी या दोघांना चांगलंच खडसावलेलं असतं. मग तितक्यात तिथे मुक्ता येते. सावनी आणि हर्षवर्धनकडून सईला घेतल्यावरती मुक्ता सांगते, एक मिनिट, दोघांनी इथेच थांबा. मुक्ता पुन्हा घरात जाते आणि सावनीने जो तिला हार दिलेला असतो तो हार घेऊन येते आणि म्हणते, तू मला लग्नाचं हे गिफ्ट दिलं होतंस, पण या गिफ्टची मला गरज नाही आहे, असं म्हणत तिचं गिफ्टच्या तोंडावरती फेकत मुक्ताने पण सडेतोड बदला घेतलेला असतो. सगळेजण हे दृश्य पाहत बसतात. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. गोखले परिवार, सगळा कोळी परिवार यांच्यासमोर हा तमाशा आणि सागरने घेतलेला मुक्ताचा स्टँड यामुळे सगळे खुश होतात. एक एक करत सगळ्यांची नाती सुरळीत चाललेली असतात. नवरा बायको म्हणून सागर मुक्ता अगदी प्रेमाने का होईना पण रिस्पेक्टफुली एकमेकांच्या नात्याचा सन्मान करताना दिसत असतात. आणि सगळ्यांच्या समोर स्टँड घेत सागर हर्षचं थोबाड फोडणार असतो. मुक्तासमोर सागरच्या प्रेमाचा प्रत्यय आलेला असतो. या वेळेला तरी हर्ष आणि सावनीला सागरने चांगलंच हकलपट्टी केलेली असते, पण हार मानेल तो हर्ष कुठचा. हर्ष यापुढे सुद्धा एक डाव खेळणार असतो. हर्ष पार्टीमध्ये पुन्हा एकदा सागर आणि मुक्ताला बोलून खूप मोठा डाव रचतो, पण इथे पण डाव त्याचा कसा उलट पडतो आणि त्या पार्टीमध्ये मुक्ता सागर एकमेकांच्या कसे जवळ येतात या सगळ्याचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होणार आहे.